राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी मार्केटमध्ये आज कांद्याची आवक किती आली होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला राहुरी येथे आज काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, बांगलादेशामध्ये भारतातून कांद्याची निर्यात ही मर्यादित स्वरूपामध्ये होणार आहे. बातमी काल संध्याकाळीच आलेली आहे आणि त्यानंतर राहुरी येथे आज काही कांद्याच्या भावामध्ये बदल झाला का सविस्तरपणे पाहूया. मित्रांनो, राहुरी येथे आज सतरा हजार चारशे सतरा कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे उन्हाळी कांदे जे सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस गोण्यांमधून आले होते ते एक हजार चारशे पाच रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे सहा हजार सत्याहत्तर गोण्यांमधून जे कांदे आले होते ते आठशे पाच रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर तीन प्रतीचे कांदे जे तीन हजार सातशे सात गोण्यांमधून आले होते ते शंभर रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकली. मित्रांनो, राहुरी येथे जास्तीत जास्त पंधरा कांदा गोण्यांना दोन हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटलला दर आज उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. म्हणजेच बावीसशे चाळीस रुपयापर्यंत दर आज राहुरी येथे मिळाला. मित्रांनो, आता आपण मागील बाजाराचा जर विचार केला तर राहुरी येथे कांद्याचे बाजारभाव, टॉप क्वालिटीच्या ज्या कांद्याचे भाव आहेत ते आपल्याला थोडेसे वाढलेले दिसून येत आहेत. परंतु जे कांदे नंबर एक प्रतीचे कांदे आहेत जे चौदाशे रुपयापासून एकोणीसशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत ते मागील बाजारी त्या गोण्यांची संख्या जर पाहिली तर फक्त दोन हजारच्या आसपास गोण्या त्या विकलेल्या होत्या. त्या आता जास्तीत जास्त सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस गोण्यांपर्यंत त्या कांद्याला हा दर मिळालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, कांदे हे जे एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे आहेत त्या कांद्याच्या भावामध्ये आज राहुरी येथे सुधारणा झालेली आहे. म्हणजेच राहुरी येथे मागील बाजाराच्या तुलनेत आपण विचार केला तर जास्तीत जास्त कांदे हे चौदा रुपयापासून एकोणीस रुपये किलोपर्यंत आज विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.